तीन वेळा ओंकार म्हणायचा आहे. अ, उ आणि म. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि ओंकाराचा आपल्या शरीरावर चांगला म्हणजे म्हटल्यामुळे वात, पित्त, कफ त्रिदोष आहेत, ते ओंकारामुळे सम होतात आणि ज्यावेळी हे त्रिदोष आपल्या शरीरात सम होतात त्यावेळी आपण निरोगी असू. संगो मनांसि जानता.
तुम्ही म्हणा मॅडम.
संगच्छध्वं संगच्छध्वं संगो मनांसि जानता लोकाधारं तथा सर्वे संजानाना उपासते, संजानाना उपासते, संजानाना उपासते.
संगठन मंत्र आहे तो.
हो, विश्राम. सगळ्यांनी उठून उभं राहायचं आहे. डाव्या बाजूला श्वास घेत बघा, उभ्याने आपण करताना चक्कर येण्याची शक्यता असते, म्हणून डोळे बंद करून पुढे जायचं आहे. विश्राम. आता याच्यानंतर जायचं आहे परत श्वास सोडा, परत श्वास घेऊन श्वास सोडत डाव्या बाजूला, श्वास घेत सरळ परत उजव्या बाजूला. दोन दोनदा करूया. आता पूर्ण डाव्या बाजूला बघायचं आहे. खांदे सरळ घ्यायचे, फक्त मान डाव्या बाजूला घ्यायची आहे. श्वास घेऊन 1 2, श्वास सोडत पुढे जायचं आहे. परत श्वास घ्यायचा उजव्या बाजूला, 1 2, परत श्वास सोडत पुढे, परत एकदा डाव्या बाजूला, 1 2, श्वास सोडत पुढे, श्वास घेत परत उजव्या बाजूला, 1 2, विश्राम. आता मागे आणि पुढे श्वास सोडत पुढे यायचं आहे आणि हनुवटी कंठ तिथेशी लावायची आहे. 1 2, परत श्वास घेऊन मागे, श्वास पूर्ण रोखून धरायचा आहे. 1 2, परत श्वास सोडत पुढे यायचं आहे, पूर्ण श्वास सोडायचा आहे. 1 2, विश्राम. तिसरा प्रकार घ्या. एक हात खाली जाण्याचा दुसरा हात वर, दुसरा 2, 1 2, विश्राम. आता दोन्ही हात गोलाकार फिरवायचे आहेत. दोन्ही हात अशा पद्धतीने घ्या. 1, सावकाश फिरवा. 2, बघा फिरतायत काय. आता विरुद्ध बाजूने. 1, 2, विश्राम. दोन्ही हात तळवे आकाशाकडे. श्वास घ्यायचा आहे आणि दोन्ही तळवे आहेत ते आणून खांद्याकडे लावायचे आहेत. 1, श्वास घ्या, श्वास सोडा. 2, विश्राम. दोन्ही हात खाली. आता दोन्ही हात एकमेकात गुंफायचे आहेत. दोन पायात थोडंसं अंतर घ्यायचं आहे. दोन्ही हात असे तळवे असे करायचे आहेत आणि पुढच्या चवड्यावर थांबायचं आहे. मी अंक मोजते तोपर्यंत. हा, पुढच्या चवड्यावर बोटावर. चला घ्या श्वास. दोन्ही हात ताणा, जेवढे ताणता येतील तेवढे. वर बघा. 1, 2, 3, 4, 5. श्वास सोडत खाली या. परत एकदा दीर्घ श्वास घेऊन, याला ताडासन म्हणतात. 1, 2, 3, 4, 5. श्वास सोडत खाली. जेवढं जमेल तेवढं साईडला चला. 1, 2, 3, 4, 5. श्वास घेत वर या. आता डाव्या बाजूला श्वास घ्या. दोन्ही हात ताणावर. चला डाव्या बाजूला, जेवढं जमेल तेवढं ताणा. 1, 2, 3, 4, 5. समोर बघून करा. विश्राम. दोन्ही हात खाली, दोन्ही हात कमरेवर घ्यायचे. दोन पायात अंतर घ्या. समोर बघा, फोटोकडे बघू नका. हात घ्या कमरेवर. श्वास सोडत पुढे. विश्राम. दोन्ही हात समोर घ्यायचे आहेत. जेवढं जमेल तेवढं हात सरळ राहतील. थोडंसं पायातलं अंतर वाढवायचं आहे. हात सरळ राहतील तिथपर्यंत सगळ्यांनी उजव्या बाजूला जायचं आहे आपल्या. चला जेवढं जमेल तेवढं. 1, 2, 3, 4, 5. श्वास सोडत पुढे जायचं. श्वासाचा खूप फायदा आहे. चला परत घ्या श्वास. चला मागे. 1, 2, 3, 4, 5. श्वास सोडत पुढे. आता उजवा हात डाव्या खांद्यावर. 1, 2, 3, 4, 5. विश्राम. चला आता सगळ्यांनी बसायचं आहे. खाली बसून घ्या. कपालभाती प्राणायाम खूप छान. डोळे बंद करायचे आणि आपण श्वास सोडतो तिकडे लक्ष द्यायचं आहे. प्रत्येक श्वास सोडत असताना मनात ओमचं चिंतन करायचं आहे. ब्रह्मांडातील दिव्य शक्ती, ऊर्जा, आनंद, मांगल्य जे शुभ आहे, आनंदमय आहे, ते माझ्या श्वासाबरोबर माझ्या शरीरात प्रविष्ट होत आहे. आणि मी आता उच्छ्वास करत आहे, त्यावेळी माझ्यातील जे दोष आहे, जे टॉक्सिन्स आहेत, जी विषाक्त क्रिया आहे त्या माझ्यातून सर्व बाहेर पडत आहे. वात, पित्त, कफ त्रिदोष सम होत आहे. जे अतिरिक्त आहे ते बाहेर निघून जात आहे. राग, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्षा, द्वेष, प्राणायाम. मनात ओमचं चिंतन. मोटापा, वजन कमी करणारा, अतिरिक्त चरबी कमी करणारा, चेहऱ्यावर तेजाची प्रकाशाची निर्मिती करणारा, मस्तकाचे स्नायू कार्यक्षम करणारा असा हा प्राणायाम आहे. कपाळ महत्वाचा प्राणायाम आहे आपल्या शरीरातील सर्व नाड्या शुद्ध करणारा. आता नाड्या किती आहेत? 72,72,10,201 नाड्या परिशुद्ध करणारा असा हा प्राणायाम आहे अनुलोम विलोम प्राणायाम. याला नाडीशुद्धी प्राणायाम सुद्धा म्हणतात. डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, दाखवते आधी, उजवीने सोडायचा, उजवीने घ्यायचा आणि डावीने सोडायचा. 5 श्वास सोडून पुढे यायचा आहे. विश्राम. परत लक्ष द्या इकडे, मी काय सांगते तिथे शब्दावर. उजवा पाय समोर ठेवा, उजवा समजतो, उजवा डावा समजतो की लेफ्ट राईट म्हणू नाही ना? चल, खूप छान. मागे बघा, श्वास घ्या. 1, 2, 3, 4, 5. श्वास सोडून पुढे. आज एकदम सोपं सोपं सांगितलेलं आहे. विश्राम. आता याच्यानंतर 2, 3, 4, 5. श्वास सोडून पुढे. विश्राम. आता याच्यानंतर वज्रासन. ज्यांना जमत असेल त्यांनी बसा, बाकीच्यांनी मांडी घाला. ठेवा. 1, 2, 3, 4, 5. आता श्वास सोडत नाही. आता दुसरा, दोन्ही हात कमरेवर ठेवा, श्वास घ्या, चला मागे, आणि हा श्वास रोखून ठेवा. 1, 2, 3, 4, 5. श्वास सोडत. आता पूर्ण उष्ट्रासन. बघा, ज्यांना जमत असेल त्यांनी करा. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास रोखून ठेवायचा आहे. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, श्वासाकडे लक्ष, श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, विश्राम. चला, दोन्ही हात अशा पद्धतीने ठेवायचे. 1, 2, 3, 4, 5. श्वास सोडत सोडत खाली जायचा आहे. ज्यांना पोटाची चरबी कमी करायची आहे त्यांनी हे हात सोडत चला, वर या, श्वास घ्या.
झोप लागली का? चला वर बघा. या श्वास रोखून धरा. 1 2 3 4 5. श्वास दोन्ही हात मांडीच्या जोडा. खालीवर कडेला. एक एक पाय व्यवस्थित लावायचे आहे. एक एक पाय जमिनीवर व्यवस्थित लावायचे आहे. श्वास रोखून धरायचे आहे. सरळ झोपला की वाकायचं नाही, हसायचं पण नाही. 1 2 3 4 5. चला, जे हसतील त्यांना लाडू देणार, लाडू देणार. चला दुसरा पाय. 1 2 3 4 5. विश्राम. आता 2 5. हा, या इकडे मग हसता येतंय. चला पाठीवर, चला पाठीवर. श्वास सोडून पाय सोडायचे आहे. दोन्ही पाय जवळ घ्यायचे आहेत. पायाचे गोटे पकडायचे आहेत आणि स्पीडचा भाग नमस्कार घालणार आहोत. कळलं की नाही? चला झोपा. तळवे आकाशाकडे, पाय थोडेसे लांब, थोडेसे अंतर पायात, पाय पडलेले जमिनीवर, डोळे बंद. घशावर हात फिरवायचा हळूवार असा, औंढा गिळायचा आहे, लाळ सोडायची आहे घशातून. थायरॉईडसाठी खूप उत्तम आसन आहे. सिंहासन का म्हटलंय? सिंह कसा जंगलचा राजा, तसं आपण पण सगळं काढून टाकायचं मनातलं आणि असं राजासारखं व्हायचं. मी जर कोणाचं वाईट केलं नाही तर माझं कोण कशाला वाईट करेल? अशा भावनेने जगायचं. चला हास्यासन करूया एकदा. चला घ्या श्वास. विश्राम. चला
नमः. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओम मित्राय नमः.
ओम सूर्याय नमः. एक हस्त उत्तानासन, हे आसन हस्त उत्तानासन आहे. 2 पदहस्तासन, पाय आणि हातांचं हे आसन आहे. 3 अश्वसंचालनासन. 4 हे पर्वतासन आहे. 5 सर्वांग साष्टांग नमस्कार आसन. 6 सापासारखी मुद्रा म्हणून भुजंगासन. 7 टेकडीचा आकार म्हणून पर्वतासन. 8 पुन्हा अश्वसंचालनासन. 9 पुन्हा पदहस्तासन आणि 10. ओम भानवेय नमः. मोठ्याने. आता अधिक वेगात. ओम कृष्णेय नमः. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता संगीतावर घ्यायचं आहे, संगीताच्या तालावर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओम मरीचेय नमः. 1 2 3. ओम आदित्याय नमः.
आता 2 पदहस्तासन, 4 अश्वसंचालनासन, 5 पर्वतासन, 6 भुजंगासन, 7, 8 पुन्हा एकदा अश्वसंचालनासन, त्याचे फायदे सांगितलेलेच आहेत. आणि 10. ओम सवितृ सूर्य नारायणाय नमः. शेवटचा भास्कर सूर्याचा शेवटचा राहिलेला आहे. ओम भास्कराय नमः. सावधान.